अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करणं प्रकर्षाने टाळावं, कारण संक्रांत ही अशुभ नसले तरी सुद्धा संक्रांतीच्या दिवशी काही काम मग ती स्त्री असो किंवा पुरुष सर्वांनी जास्तीत जास्त या नियमांचे पालन चांगलं राहील, पुण्याची प्राप्ती होईल, सूर्यदेवाची कृपा तुमच्यावरती होईल. संक्रांतीचा सण हा तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. तर हे तिन्ही दिवस आपण अतिशय छान पद्धतीने साजरे करत असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगीच्या दिवशी सर्वांच्याच घरामध्ये भोगीची भाजी, ती लावलेल्या बाजरीच्या भाकरी, खमंग चटणी, त्यासोबतच राहण्याचा भात किंवा खिचडी किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ अनेक गावांमध्ये बनत असतील. तर या दिवशी हे सर्व पदार्थ बनवण्याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून या जेवणाचा आस्वाद घेतात. त्याचबरोबर ज्या नववधू आहेत, म्हणजे ज्या मुलींचे नवीन लग्न झालेला आहे, त्या सुद्धा संक्रांतीचा सणासाठी म्हणजे पहिल्या सणासाठी आपल्या माहेरी येतात. संक्रांतीच्या दिवशी नववधूला हलव्याचे दागिने घालतात. काही ठिकाणी जाव्याला या दिवशी तिळगुळ आणि आहेर देण्याची सुद्धा पद्धत आहे. त्याबरोबरच या दिवशी सुवासिनी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभ करतात, तिळगुळ वाटतात, एकमेकींना वाण लुटतात. त्याबरोबरच या दिवशी सुगडपूजन सुद्धा केले जाते. आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. या दिवशी आपल्याकडे पाच वर्षाच्या आतील लहान मुलाला बोलणं घातले जाते. लहान मुलांना सुद्धा छान सजवून हलव्याचे दागिने घालून बोरडाण घालतात. अशा पद्धतीने संक्रांतीचा हा तीन दिवसाचा सण अतिशय आनंदाने साजरा करतात. त्याबरोबरच संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्ती होते असे म्हणतात. त्यामुळे सर्व देवता प्रसन्न होतात, जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. त्याबरोबरच दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते, सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यात यशकीर्ती आणि सन्मान वाढतो. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यामागे खूप जास्त महत्त्व आहे.
त्याबरोबरच या दिवशी काही गोष्टी करणं हे वर्ज्य सांगितलेलं आहे. मराठी दिनदर्शिकामध्ये सुद्धा या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी करणं प्रकर्षाने टाळायचा आहे. त्या म्हणजे संक्रांतीमध्ये सांगितलेली वर्ज कामे तुम्ही आतापर्यंत ऐकली असतील की दात घासणे, कठोर बोलणे, काही म्हशींची धार काढणे, वृक्ष गवत तोडणे, काम विषयक सेवक इत्यादी कामे आपल्याला वर्ग करायचे असतात. तर आपल्या हिंदू पंचांगानुसार या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ग सांगितलेला आहे. पण आपण सर्वजण आता एवढे पण नियम पाळत नाही. जेवढे आपल्याला पाळणे शक्य होत असेल तेवढे मात्र आपण जास्तीत जास्त पाळावं, पण दात न घासण्या वगैरे हे सर्व नाही पाहिलं तरी सुद्धा चालेल. दुसरं म्हणजे कठोर बोलणे, म्हणजे या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही खोट बोलू नये, वाईट शब्द बोलू नयेत. या दिवशी कोणत्याही गरीब किंवा असह्य व्यक्तीचा अपमान करू नये. असे केल्याने पापाचा भागीदार होतो. घरी कोणी आपल्या एखादी व्यक्ती आल्यास त्यांना रिकाम्या हाताने परत जाऊ नये, कारण ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब किंवा गरजू लोकांना काहीतरी दान करा ही प्रथा फार प्रचलित होते. पूर्वीपासून असे म्हटले जाते की जर तुमच्या घरी कोणी गरीब किंवा ऋषी वृद्ध व्यक्ती आला तर त्याला कधीही रिकाम्या हाताने जाऊन देऊ नका. आपल्या क्षमतेनुसार त्याला थोडंसं तरी दान द्या. असे केल्याने तुम्हाला लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होईल, तसेच तुमचे यश, कीर्ती आणि सन्मान वाढेल. त्यामुळे या दिवशी आपल्या घरी किंवा दारी कोणीही भिकारी, साधू किंवा वृद्ध व्यक्ती आले तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. तसेच या दिवशी कामाविषयी एक सेवनही करत नाही, कारण हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवशी कांदा लसूण खात नाही, कारण कांदा लसूण तामसिक भोजनात येतो. त्याबरोबरच या दिवशी मांसाहार आणि मद्य सेवन सुद्धा करू नये. मकर संक्रांतीच्या या दिवशी आपल्याला आपल्या घरातील तुळस मकर संक्रांती हा विशेष महत्त्व असतं. त्यामुळे या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू तुमच्या जवळपासच्या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर अवश्य करा. जर हे शक्य नसेल तर आपण घरी जेव्हा स्नान करतो तेव्हा त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल मिश्रा आणि मग त्या पाण्याने स्नान करा. असं केल्याने गंगा स्नान केल्याचा पुण्यफळ तुम्हाला मिळू शकतं, कारण या दिवशी आंघोळ केल्यावरच अन्नाचे सेवन करावे असे सांगितले आहे. तर अशा प्रकारे ही काही छोटी छोटी काम आहे की या दिवशी फक्त तुम्हाला ते प्रकर्षण करणं टाळायचं आहे.
या ऐवजी चांगलं काम म्हणलं तर तुम्ही दान करू शकता. गरजू आणि गरीब लोकांना दान केलं तर त्याचा फळ तुम्हाला नक्की मिळेल.